मंडळी राम राम. पण हा तुकारामाचा राम राम नाही बरं का. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. हा तुकारामाचा राम राम, हा आमचा उमेदवार लोकांचा राम राम. लई परेशानी झाली राव. पंधरा दिवसापासून नुसता प्रचार प्रचार, भाकर नाही तुकडा नाही. सकाळी उठले की बस तुमच्या सेवेत. अहो लय सेवेनं झपाटलं हो आम्हाला, देश सेवेनं एवढं झपाटलं की झोपाची पंचायत नाही, कुठं भाकर नाही, कुठे जेवण नाही. पण लयच तुमची सेवा करा वाटली आम्हाला. म्हणून पंधरा दिवसापासून आम्ही खेड्यात आहे, म्हणजे तुमच्याकडंच आहे. कारण बापू म्हटले नव्हते का की खेड्याकडं चला, म्हणून बापूचं ऐकणं पडेल ना. बापूचं ऐकून आम्ही खेड्यात आलो. कारण बापू म्हणायचे की खरा भारत खेड्यात आहे, त्याला मान द्यावं लागेल का नाही. पण आम्ही त्याचं ऐकून आता खेड्यात आलो. आणि रामराम तर एवढे झाले मंडळी की तुम्हाला रामराम करू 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 ना आमच्या अगदी लगे हात दुखू लागले. पण जाऊ द्या, आता पाच वर्ष फिकरच नाही, फक्त आता हे पंधरा दिवस आहे. मग पंधरा दिवस गांधीजीच्या खेड्यात राहायचं राहायचं म्हणजे भारत हा खेड्यात आहे. तुमचा भारत खेड्यात असेल, पण आम्ही भारतात नाही राहत, आम्ही इंडियात राहतो. फक्त पंधरा दी तीन वार निवडणुका आल्या की आम्ही फक्त खेड्यात येतो आणि आमचा धंदा करून चालल्या जातो. अहो मंडळी, तुमचा धंदा आहे ना, तुम्ही शेतकरी आहे, तुमचेसुद्धा हंगाम राहते, खरीप आणि रब्बी. तसा आमचासुद्धा एक हंगाम आहे, त्याला निवडणुकीचा हंगाम म्हणते. आम्ही ते हंगामालाच दर पाच वर्षांनी येतो आणि पंधरा दिवसानं लांड्या लबाड्या करतो कोणाला. म्हणजे आमच्या आम्ही जे उत्पन्न घेतो मताचं, त्याला काही मोठा खर्च नाही. फक्त खोटं बोलणं, आसना आश्वासनं देणं आणि जास्तीत जास्त बोकड्याचं मटण आणि दारू एवढं एकदा थोडाफार खर्च केला की आमचं पीक एवढं टराटून येतं. पाच वर्ष मग आम्हाला फिकीरच नाही. फक्त पंधरा दिवस तुम्हाला रामराम करणे, तुमच्या पुढं पुढं करणे, म्हणजे चिवत्या मारणे. एकदा चिवत्या मारली की मग तुम्ही कितीही रामराम करा पाच वर्ष, आम्ही तुम्हाला रामराम करायला रिकामे नाही. तुम्ही किती परेशान व्हा, कारण आता आमचं काम व्हायला राहील. मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल, हा विनोद नाही. आता आज प्रचार संपन्न आणि नेती मंडळी म्हणते की आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
त्यांना चाटा मारल्या की त्याला लोकशाहीचे हात बळकट करायचे. लोकशाहीचा लयच पुळका आला राव, त्याला लोकशाहीची चिंता पडली ना, आपली लोकशाही परेशान आहे आणि ते फक्त या लोकशाहीचे हात त्याला बळकट करायचे. त्याला त्याच्या कुटुंबाशी घेणं नाही, कोणाशी घेणं नाही, फक्त ते आपलं भलं करण्यासाठी आलेले आहे. मित्रांनो, खरोखर याच्या आपल्या लोकशाहीची शोकांतिका आहे. राजकारण एक उद्योग झालेला आहे. म्हणून आता नेते मंडळी म्हणतील, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम पाच वर्षासाठी घ्यावा. तर हा या चालू परिस्थितीवर व्हिडिओ आहे. व्हिडिओ विनोदी आहे पण वास्तविकतेचं भान ठेवून आहे. तरी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर इतर ठिकाणी शेअर करा आणि तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका. राम राम, धन्यवाद.